Hi friends, good morning, शुभ सकाळ, शुभ गुरुवार. आज आहे गुरुवार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम गुरुदेव दत्त, ओम गुरुदेव दत्त. आज स्वामी समर्थांचाही वार आहे, दत्तांचाही वार आहे. तर चला आज आपण बनवणार आहोत वाटाणे, भिजवलेले वाटाणे. तर मी हे दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मस्त याला सिट्या करून घेऊयात. आणि मी याच्यासाठी मी हे पाणी घेतलेलं आहे. आता चला बघूयात आपण आपल्या रेसिपीला सुरुवात केली. ओम नमः शिवाय. चला आपण गॅस पेटून घेऊयात. चला आता वाटाणे टाकून घेऊयात शिजायला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सगळ्या देवतांची आपल्यावर कृपा असावी, आपली मनोकामना पूर्ण करावी, आपली इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. चला वाटाणे टाकून घेतो तोपर्यंत पण गप्पाही मारून घेऊया ना. सर्दी इतकी झालेली आहे तर विचारूच नका. चला आपण सर्दीवरही काढा बनवणार आहोत. तर तो काढा कोणाकोणाला बघायचा आहे मला कमेंट्स करून सांगा बरं का. हे बघा, हे असे दोन तीन असे राहिलेले आहेत भिजायचे बघा. डायरेक्ट धुवून डायरेक्ट टाकायचे नाही ते, कारण पाण्यातच राहू द्यायचे असे आणि मग टाकायचे. मग त्यात जे रा म्हणजे भिजलेले नाही तर ते खाली राहून जातात. नाही तर आपण धुवून आणि डायरेक्ट टाकून देतो ना, तर ते भाजी जरा कचकच लागते त्याच्यामुळे. म्हणजे असं पाण्यातच राहिले की तेव्हा असे काढून काढून टाकायचे. तर चला आपण आता कुकर लावून घेऊयात.
चला आपण याला आता छान मऊ शिजत घेऊयात. चला आपण आपले वाटाणे शिजलेत की नाही बघूयात. तर बघा, शिजलेला आहे आपला वाटाणा बघा. तर चला आपण आपण छान आता रेसिपीला सुरुवात केलेली आहे. म्हणजे सुरुवात तर झालेलीच आहे, पण आता फोडणीची तयारी चाललेली आहे. बघा आपण आता कढई ठेवून घेऊयात. आपण तेल टाकून घेऊ. आणि मी त्यासाठी इथं लसूण आणि कांदा कोथिंबीर कट करून घेतलेला आहे आणि हा कढीपत्ता आहे. तर बघा आपले वाटाण्याचे गुणधर्म बघूयात आपण. कारण आपले वाटाणे भिजवलेले वाटाणे भिजवलेले वाटाणे पचनासाठी चांगले असतात, रक्तातील साखर नियंत्रण ठेवण्यात मदत करतात आणि प्रथिने आणि फायबरचा चांगला स्रोत आहे. वजन कमी करण्यास मदत होते, हृदयाचे आरोग्य सुधारते, परत आणि आपली रक्तातील ग्लुकोजची पातळी स्थिर करण्याची पण म्हणजे करण्याची मदत होते. आणि हिरवे वाटाणे म्हणजे हिर भिजवल्यापेक्षा अजून हिरवे वाटाणे खूप प्रमाणात खाल्ले ना तर सेवन केल्याने फुगणे, गॅस आणि बरेच काही होऊ होऊ शकत नाही. कारण वाटाण्याचे खूपच फायदे आहेत. फायबर आढळते आणि हिरवे वाटाण्याने लवकर भूक लागत नाही.
तर बघा आपले वाटाण्याचे एवढे फायदे होते. तर आपल्या शरीरासाठी वाटाणे पण खूप फायदेमंद आहे बरं का. तर मग चला आपलं आता तेल तापलेलं आहे, आपण मस्त छान जिरं टाकून घेऊयात. एक्झॉस्ट फॅन चालू केलेला आहे मी आता. मग छान जिरे टाकून घेऊ. परत ही मोहरी, हे बघा छान दिसत. तर आता आधी लसूण टाकून घेतला मी, कढीपत्ता, कांदा. आता याला छान ब्राऊन होऊ द्यायचा कांदा. कांदा ब्राऊन झाला की त्यात आपलं मसाला ॲड करायचे, परत मिरची पावडर ॲड करायचा, थोडी कोथिंबीर पण टाकून घेतली मी. मला फोडणीत कोथिंबीर टाकायला पण खूप आवडतं बरं का. तर मग चला वाटाण्याची भाजी कोणाकोणाला आवडते मला कमेंट्स करून सांगत जावा.
आज तुम्ही काय काय बनवणार आहात? आज कोणाचा उपवास आहे? मा स्वामी समर्थांचा आज उपवास पण असतो कुणाकुणाचा, कुणाचे नेहमी असतात, कुणाचे कसे असतात, पण उपवास भरपूर जणांचा असतो आज, म्हणजे गुरुवार. चला मी आता छान मस्त मिरची पावडर टाकून घेते. चला आपण आता धना पावडर टाकून घेणार आहोत. किचन किंग मसाला टाकून घेणार आहोत. हळद पावडर पण लगेच टाकून घेणार आहोत. तर मग बघा आता छान असं मिक्स करून घेऊया. चला आपले हे शिजवलेले वाटाणे टाकून घेऊया. चला आपण छान चवीपुरते मीठ टाकून घेऊया.
चला, आपली भाजी कशी झालेली आहे बघा. आपली भाजी कशी झाली. टिफिनसाठी बनवलेली आहे आपण भाजी. तर कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा बरं का मला वाटाण्याची भाजी. तर कुणाकुणाला आवडली आणि कुणाकुणाला आवडते तेही मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही आस्वाद घ्यायला नक्की या बरं का. चला, मी वाट बघते, आस्वाद घ्यायला नक्की या. स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. तर चला, बाय बाय, ओके.